पुणे शहरात अवजड वाहनांना बंदी घातल्यानं कवडीपाट टोलनाक्यापासून लोणी कॉर्नरपर्यंत सुमारे पाच किलोमीटरपर्यंत वाहनांच्या लांबच्या लांब रांगा गुरुवारी वीस मार्चला रात्री साडे दहा वाजण्याच्या सुमारास लागला होता. त्यामुळे या रस्त्याच्या दोन्ही बाजूला प्रचंड वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळालं. मिळालेल्या माहितीनुसार शहरात अवजड वाहनांचे चालक भरधाव वेगानं गाडी चालवत आहेत. त्यामुळे शहरात होणारे अपघात टाळण्यासाठी रात्री अकरा वाजेपर्यंत अवजड वाहनांना बंदी घालण्यात आलेली आहे. मात्र तरीही अवजड वाहन चालक नियम तोडून शहरात घुसत होते. त्यांना आळा घालण्यासाठी अवजड वाहने रोखून पुन्हा माघारी पाठवण्यात आलेली आहे. दरम्यान कवडीपाट टोलनाक्यापासून वाहनांना पुन्हा माघारी पाठवण्यात येत असल्यानं लोणी कॉर्नर ते टोलनाका या दरम्यान सुमारे चार किलोमीटर पर्यंत वाहनांच्या लांबच्या लांब रांगा लागल्याचं पाहायला मिळाले. त्यामुळे या वाहतूक कोंडीत बस कर्मचारी, खासगी वाहन चालक अडकून बसलेले होते.